तर शिबिराच्या ह्या उत्तरार्धामध्ये खरंच खूप आनंदी वाटते की, कारण आजच्या दिवसाला अनुसरून नवीन धम्मचारीचं स्वागत केलं मुंबई केंद्रात, ही एक जमेची बाब आहे. आणि ह्या आजच्या दिवसाला फार अनुकूल ही गोष्ट आहे. कारण मी अगोदर सकाळी सांगितलं होतं की पहिली दीक्षा दिल्यानंतर ते संघात निर्माण झाला, संघामध्ये त्यांना दाखल केलं. तसंच हे आहे आजच्या दिवसात सगळे संघात दाखल करण्यासाठी जे संघ सदस्य आहेत त्यांनी दखल घेतली, त्यांनी स्वागत केलं आजच्या दिवशी. खूप चांगली आणि फार विधायक गोष्ट आहे आणि खूप आनंदी वाटतो मला आज दिवसभर. इतका छान कार्यक्रम, मला वाटतं मागील माझ्या 3-4 महिन्यातला हा पहिला कार्यक्रम असा उत्कृष्ट आणि रोचक आणि पॉझिटिव्ह असा आहे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, आपण आत्ता बघितलं हे नवीन धम्मचारी झालेल्यांचं मनोगत आपण ऐकलं होतं, मी सगळ्यांना बघत होतो. मला एक फार इंटरेस्टिंग मला नेहमी वाटतं की धम्मचारीची दीक्षा ही दीक्षा अशी नाही आहे. दीक्षा तिला परंपरेची जोड आहे, बौद्ध काळातल्या परंपरेची जोड आहे. व्यक्तिगत दीक्षा हे दिली जाते असं नाहीये. हे तुमचे आपले हे जे आचार्य आहेत ते भंते संघरक्षितांच्या साठी दीक्षा देतात आणि भंते संघरक्षित आणि म्हणाले की मी ही दीक्षाची परंपरा बुद्धां काळापासून आणलेली, म्हणजे आपली ही दीक्षा बुद्ध परंपरेशी जोडली जाते. आणि बुद्ध परंपरेतली दीक्षा म्हणजे भिक्षू दीक्षा, आणि आपली ही जी दीक्षा भंते संघरक्षितांनी जी आधुनिक दीक्षा निर्माण केली ती धम्मचारीची दीक्षा. आता त्यामध्ये दीक्षा ह्यामध्ये दीक्षा दृश्यमानाने खूप मोठा फरक आहे. त्यावेळेस ज्यावेळेस भिक्षू काळा बुद्धांच्या काळात भिक्षू व्हायचे तेव्हा सर्वस्व त्यागून ते यायचे, आणि ह्या वेळेस धम्मचारी दीक्षा होते तर लोक सत्कार घेतात, टाळ्या वाजवतात, गळ्या भेट घेतात. हे एक अजून एक ज्याला म्हणूया की एक रोचक ही एक गोष्ट आहे. तर ह्यामध्ये मी थोडक्यात फरक सांगणार आहे. आणि दीक्षा, धम्मचारी दीक्षा म्हणजे काय थोडक्यात सांगेन मी, 8, 10, 15 मिनिटांमध्ये मी संपवून टाकेन. तर भारतामध्ये विशेषतः त्रैलोक्य बौद्ध महासंघामार्फत जी दीक्षा दिली जाते धम्मचारींना, धम्ममित्रांना, ती दीक्षा आहे ना त्यांनी विनंती केल्यामुळे दिली जाते. त्यांना बोलून चळवळ संघ त्यांना दीक्षा देत नाही, त्यांनी विनंती केलेली असते अगोदर की आम्हाला धम्मचारी व्हायचा आहे का, कारण त्यांनी ती प्रेरणा लिहिलेली असते अर्जामध्ये, त्यांची दखल घेतली जाते आणि त्यांना तशा प्रकारच्या प्रोसेसमध्ये त्यांना घेतलं जातं आणि ती प्रोसेसमध्ये त्यांच्यावर प्रशिक्षण दिलं जातं. त्यामध्ये काही गोष्टी शिकवल्या जातात, काही गोष्टींमध्ये त्यांना इन्व्हॉल्व केलं जातं, काही गोष्टी जे त्यांना शिकवलं जातं त्यांना त्या प्रकारे शिबिरानंतर त्यांना पाहिलं जातं, त्यांच्या कल्याण मित्रांथ्रू त्यांच्याविषयी चौकशी केली जाते. एक प्रकारचं एक व्यक्तीमध्ये आहे, त्याला चारी बाजूनी लोक बघतायत, अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. चळवळीतली दीक्षा पण एक गुण आहे. का दीक्षा दिली जाते हे त्याला माहिती असतं, त्याच्या आचार्याला माहिती असतं आणि त्याच्या कल्याण मित्राला माहिती असतं. दुर्दैव फक्त हेच होतं, हे जे स्पिरिट आहे हे कदाचित अनेकदा थांबलं जातं कुठेतरी, आणि भीती हीच असते. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की धम्मचारी दीक्षा देणं आचार्यांसाठी एक जुगार आहे, लागला तर लागला, आता हरला. हे ऍक्च्युली ते एखादा धम्मचारीला प्रेरणेने दीक्षा देतो, पण तो लाईनवर राहिला तर राहिला, त्याचं भलं आणि सगळ्यांचं भलं. पण एखादा घसरला, आउट ऑफ झाला किंवा आणखीच काय करायला लागला तर तो जुगाराचा हरल्यासारखं येते. आणि हे असं होतं, हे आहे असं. फक्त चळवळ आणि आचार्य हे आपल्यावर विश्वास टाकतात की हो, ह्यांनी म्हणल्याप्रमाणे हा जगेल, कारण ह्या प्रोसेसमधून तो गेलेला आहे आणि इथून पुढे तो धम्मजीवन जगेल, अशा दृष्टीने ही दीक्षा झालेली असते. दुसरी ह्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भिक्षू लाईफमध्ये तुम्हाला गृहत्याग करावा लागतो. तुम्ही भिक्षू काळा, बुद्धांच्या काळातल्या दीक्षा बघा, एक वेळेस आहे ना भगवान बुद्धांवर बहिष्कार टाकला होता की हे आमच्या गावातल्या तरुणांना हा घेऊन जातो, काय जादू करतो काय माहिती नाही, घरदार सोडून भिक्षू बनतो, संन्यासी बनून फिरत राहतो, बहिष्कार घातला होता. आणि लोकांच्या टीकेस पात्र ठरले होते. बुद्धांना काय सांगायची गरज नव्हती, त्यांनी कशाचं स्पष्टीकरण केलं नाही, पण लोकांना नंतर कळालं, ते बंद झाले. पण असं वाटायचं लोकांना की हा आमचं म्हणजे घर करताच जायचा. तुम्ही बघितलं रट्टपालासारखी साधी साधी माणसं किंवा आणखी काही यश सांगितले मी, गर्भश्रीमंत माणसं सगळं त्यागून निघून गेले, एकुलते एक घरातले किंवा एकुलता एक मुलगा, त्याची पत्नी आणि वयोवृद्ध आईवडील सगळ्यांना सोडून जाऊन तो दीक्षा घ्यायचा, भिक्षू बनायचा, भिक्षू जीवन घालायचा. ते एक होतं जीवन. आणि ह्यामध्ये ते एक त्यागशील जीवन, ह्यामध्ये पण त्यागशील, ह्यामध्ये पण त्याग. आता नक्कीच चिवर घातलं जात नाही, पण हे केसा जो आहे ना त्याला आम्ही मिनी चिवरच म्हणतो, की त्याला तसं गंभीरच घेतलं पाहिजे. त्याग आहे त्यामध्ये, तिथं फिजिकली त्याग येतो, इथं तुम्हाला मानसिक त्याग करता आला पाहिजे. तुमच्या जुन्या सवयी आहेत आता बदलल्या पाहिजे. तुम्ही अगोदर हार्श बोलायचा, आता थोडं मैत्रीपूर्ण बोललं पाहिजे. तुमच्या काही सवयी असतील ज्या तुम्ही धम्मचारी होण्याच्या अगोदर त्या काही सवयी असतील त्या तुम्हाला आता सोडता आल्या पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तेवढी मित्रतेला तेवढं प्राधान्य दिलं नसेल. इथून पुढे तुम्हाला तुमच्या आचार्याशी एक चांगली पक्की नाळ बांधता आली पाहिजे, चांगला संपर्क त्यांच्याशी ठेवला पाहिजे. संपर्क म्हणजे असा तसा नाहीये, हा संपर्क तुमचा आचार्याचा कल्याण मित्राचा संपर्क हा एक प्रॉडक्टिव्ह असला पाहिजे, त्यामधून काहीतरी निर्माण होणार असलं पाहिजे, त्यामधून काहीतरी बोध, आपण दरवेळेस काहीतरी बोध घेऊन त्या संपर्कानंतर आपण बदललो पाहिजे, अशा प्रकारचा निर्मितीक्षम आपला संपर्क असला पाहिजे. ह्याला प्राधान्य दिले पाहिजे. ह्या दीक्षेनंतर खूप गोष्टी आहेत ह्यामध्ये, ह्याला सहज रिपोर्टिंग केला, हार गुच्छ घेतला आणि बास, ह्यातूनच आनंद झाला. माझा विरोध नेहमी असतो की सत्कार करू नका. कधी कधी माणसाला म्हणतात ना, तीन गोष्टी माणसाला नेहमीच नशा आणतात, खुर्ची, टाळी आणि टोपी. टाळ्यांची तर फार आपल्याला आनंद वाटतो, आपल्याविषयी कुणी टाळ्या आलं तर मस्त वाटतं एकदम. आणि कधी कधी आपल्याला होऊ शकतं धम्मचारी थोडा माणस सामाजिक जरा दर्जा प्राप्त होतो, काहीतरी आपल्याला मग खुर्चीवर असं बसवतो, मग असं बसतो आपण. <laughs> तर ते नाहीये, त्याच्यासाठी आपण दीक्षा घेतलेली नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे नवीन पण घ्या आणि जुने पण घ्या, आपणाला परिणामकारक शरणगमन करण्यासाठी दीक्षा दिलेली आहे, आपणाला शिलाचरणासाठी प्रतिज्ञाबद्ध होण्यासाठी दीक्षा दिलेली आहे. इथून पुढं आता माझं धम्मचारी बनलं, मी केसा मिळवला, मी जिंकलो असं नाहीये, तर इथून पुढं आपणाला परिणामकारक शरणगमन करता आलं पाहिजे. जे अगोदर मी करत नव्हतो त्या गोष्टीला आता आपण गांभीर्याने घेऊन ती गोष्ट करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मला माहिती आहे खूप गोष्टी ह्या विषयी आहेत, पण तरी पण मी माझ्या परीने हे दाबून बोलण्याचाच प्रयत्न करतो की धम्मचारी झाल्यानंतर खरं धर्मजीवन सुरू आणि ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. मी बऱ्याचदा नवीन धम्मचारी झालेल्या 2-4 महिन्यात किंवा वर्षभरात शुष्क झालेले बघितले, निष्क्रिय झालेले बघितले. धम्ममित्र असताना खूप ऍक्टिव्ह होते ते, पण धम्मचारी झाल्यानंतर निष्क्रिय झाले होते. मी टीका नाही करत, प्रॅक्टिकल बोलतोय मी. कधी कधी आपली जागृती ह्या हवेमध्ये मेणबत्ती बघा लागते का, ह्या हवे विझवते तिला. आपण काय करतो, मेणबत्ती लावण्यासाठी फॅन बंद करतो. पण जागृती अशी आहे, ह्या हवेमध्ये आपल्या जागृतीचा देवा आपण जागता ठेवला पाहिजे. एवढं कठीण काम आहे हे, हे आपल्याला जमत नाही, मग आपण निराश होतो, उदास होतो. तसं नाहीये. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला धम्मजीवन जगायचंय ह्याची आपल्याला जाणीव ठेवली पाहिजे. धम्मचारी झाल्यानंतर खरं परिणामकारक शरणगमन सुरू होत असतं. आता परिणामकारक शरणगमन म्हणजे काय, ते काय तेच खरं आहे किंवा तेच अंतिम आहे असं नाहीये. परिणामकारक गोष्टी शरणगमनामध्ये दोन गोष्टी असतात.
तो परिणामकारक शरणगमन करण्याचा प्रयत्न करतो, ही पहिली गोष्ट. तो करत असतो जाणीवपूर्वक करतो पण तो. दुसरी गोष्ट आहे, पण तो चुकतो पण, तो घसरतो पण, तो पडतो पण. पण परिणामकारकतेचा दुसरी व्याख्या ह्यामध्ये की तो जरी पडला तरी चुकला तरी तो उभा राहतो, तो पडून राहत नाही. ते आता काय झालं, आता जमत नाही मला, माझं काय नाही असं नाही म्हणत तो. तो नव्याने परत प्रयत्न करतो, कारण त्यांनी मित्र आणि त्याचे आचार्य, त्याचे कल्याण मित्राशी त्यांनी तशी विश्वासू आणि परिणामकारक आणि निर्मितीक्षम मित्रता विकसित केलेली असते, त्याला प्राधान्य देत असतो. त्यामुळं आपण जरी पडायला लागलो तर आपले आचार्य, आपले कल्याण मित्र आपल्याला जाणीव करून देतात, बघा तुझं असं असतं तू, असं तुला सांगतो मी, नाही का, हे असं बोलत राहणार. मी तर असं बोलतो, मग आता कोणीतरी बोललं ना मला येडा होतील काहीतरी होतील, नाही का, मी माणूस बघून बोलतो. हे आहे. हे तुम्हाला तुमचा कल्याण मित्र नेहमीच आचार्य तुमच्या पाठीवर हात फिरवावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बालिश आहे. तुमच्या कल्याण मित्रांनी काठी घेऊन तुमच्या मागे राहायला पाहिजे. जरा काय झालं की एक डोक्यामध्ये टपली मारली पाहिजे. हे आहे. हे कृपया हे मैत्रीपूर्वक असतं, हे करुणेपूर्वक असतं, कारण तू चुकीच्या मार्गाने जाऊ नकोस, तिथं खाये बाबा पडशील तू, तू ह्या मार्गाने जा, हा त्यामध्ये हेतू असतो. त्यामुळे मित्रांनी किंवा कल्याण मित्रांनी तुम्हाला काय बोललं तरी तो आपल्याला मैत्रीपूर्वक काहीतरी सांगतोय अशा दृष्टीने आपण ऐकलं पाहिजे, ना की काय हे असे असतात का, मी ह्याला काय समजलो होतो ना हा काय झाला, माझा भ्रम झाला ह्यांना बघून, असे लोक म्हणतात. ती तो आपला विकनेस आहे. तसं नाहीये. आपण धम्मजीवनामध्ये कार्यरत असावं, सक्षम असावं, ही त्यांची तळमळ असते, अशी त्यांची भावना असते, त्यामुळे ते आपल्याला बोलतात. पण त्यांनी तसं बोलावं ही परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. ही महत्वाची एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मी जेव्हा बघतो ना, आता मी जवळजवळ 30-35 धम्मचारीचा कल्याण मित्र आहे आणि मला खूप मित्र आहे. महिन्याभरामधून मी प्रत्येकाला एकदा तरी भेटतो. आता देहरादून, आग्रा इकडे पण माझे मित्र फोनवरून वगैरे महिन्याभरातून एक तरी जाऊन भेटतो. मी नाही तर ते तरी. तुम्ही मित्र ज्यांचे आचार्य किंवा कल्याण मित्र आहात, तुमचं कर्तव्य आहे त्यांच्याशी संपर्क ठेवणं. आचार्याचं तर आहेच आहे, पण मित्रता एक बाजूची नसते, दुतर्फा असते. मित्रता दो, मित्रता लो. फक्त दो असंच नसतं किंवा फक्त लो असंच नसतं, दुतर्फा असते ते. तर आपण एक बाजू आपण सातत्यपूर्वक ती चालू ठेवली पाहिजे. धम्मचारी दीक्षा ही अशा प्रकारे परिणामकारक शरणगमन करण्यासाठी आहे. कृपया तिची जाणीव असो. आणि धम्मचारी बनणं, केसा घालणं आणि लग्न लावत फिरणं कुठल्या तरी विधी लावत फिरणं, एवढ्यापुरतंच धम्मचारी नाहीये. खरं तर हे नाहीच आहे धम्मचारीचं काम. किंवा धम्मचारी झाला, आता मी खूप केलं, आता गावी जातो, घर बांधतो आणि घरात राहतो, ह्याच्यासाठी पण दीक्षा नाही. तुम्ही होताच कशाला म्हणजे. तरी फार जागृतीपूर्वक राहायचंय की धम्मचारी झाल्यानंतर आपल्याला करायचं, स्वतःला करायचंय आणि संघाला पण आपल्याला प्रसारित करायचं. संघाच्या माध्यमामधून धर्म पण आपल्याला प्रसारित करायचा आहे. संघाला आपल्याला आपल्या एरियामध्ये जो जो दुर्लक्षित भाग आहे तिथे तिथेपर्यंत आपण संघाला घेऊन गेलो पाहिजे. माझा जो अनुभव आहे तो लोकांना शेअर केला पाहिजे. त्यांना म्हणलं पाहिजे तुम्ही पण या, तुम्ही ह्या संघामध्ये धम्मचारी धम्मचारिणी कुणी पण होऊ शकतो. कुणाला वाटतंय त्यांनी फक्त त्यांच्याकडून एक अपेक्षा केली जाते, केंद्रामध्ये तुम्हाला सांगतील ते बोलतोय म्हणून तुमचं सहाय्यक असतील तर त्यांना मित्र व्हावं लागतं आणि मित्र असेल तर त्यांना मित्राची प्रोसेस पूर्ण करावी लागते आणि त्यानंतर त्यांना जर धम्मचारी व्हायचं असेल तर त्यांनी धम्मचारिणी धम्मचारी व्हायचं असेल त्यांनी अर्ज करावा लागतो. कारण ही गोष्ट आपली आहे, आपल्यावर निर्भर असल्यामुळे ती मागितली जाते. ही बळाने देणारी शिकवण नाही. या आता तुम्हाला मी दीक्षा देतो ही अशी गोष्ट नाही, ही व्यक्तिगत जबाबदारी आहे. त्यामुळे व्यक्तिगत जबाबदारी म्हणून तुम्ही इच्छा प्रदर्शित केली पाहिजे, तर ते आपल्याला तशा प्रकारचं परिस्थिती निर्माण करून देतात, तशा प्रकारचं ट्रेनिंग आयोजित केलं जातं. आणि मग ह्या ट्रेनिंगमध्ये 5 वर्ष म्हणा किंवा 20-25 वर्ष म्हणा हे जातं. आता बरेचसे लोक म्हणतात खूप काळ लागला. मला ना नेहमी वाटतं की काळाकडे बघू नये. तो काळ तुम्ही जगलेला आहे तो पण फार चांगला जगलेला असतो आणि जेवढा जास्त काळ लागेल तेवढी मॅच्युरिटी आपली वाढत असते. समजबुद्धी, धम्माविषयीची समजबुद्धी वाढायला लागते, तेवढे पोक्त व्हायला लागतो आपण. आणि धम्मचारी ज्यावेळेस होतील त्यावेळेस त्यांची ती मनोअवस्था जी असते ती फार वेगळी असते. ज्यावेळेस लोक असे म्हणतात फार वेळ लागतो, आता तू लवकर होऊन तरी केला काय, काय केलं आता, काय दाखल, आता मी तुम्हाला प्रश्न केले नाही वेळेला, आता काय करणार, असे बसणार, आता काय करणार, खरंच काय करणार, कारण आता तर लक्ष होतं धम्मचारी व्हायचं म्हणून तर धावपळ करत होतो, शिबिरांना जात होतो, ह्याला जात होतो, आता धम्मचारी झाला, आता काय करायचं, आता काय करणार, मग लग्न लावत फिरणार किंवा मग मी वर्ग घेणं म्हणणार किंवा विशिष्ट काय वाईट वाटून घेऊ नका, मी टीका नाही करत. आपल्याला काय करायचंय, आपण काय करायला नाही पाहिजे ह्याविषयी मी बोलतोय. तर करण्यासारखं आपल्यासाठी खूप आहे. आपल्या क्षमतेनुसार आपण धम्मचारी म्हणून खूप चांगलं काम करू शकतो. व्यक्तिगतरित्या आणि सामुदायिकरित्या एक संघ म्हणून आपण करू शकतो केंद्ररित्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे केंद्ररित्या आपण काय काम करू शकतो, परंतु त्याच्या अपरोक्ष पण काम आहे. आता बरेच जण म्हणले की हे रत्नागिरीचे धम्मचारी हे चुनाभट्टीचे आहेत, मी ह्याला मान्यच करत नाही. धम्मचारी कुठल्या केंद्राचा नसतो, धम्मचारी triratn बौद्ध महासंघाचा असतो आणि triratn बौद्ध महासंघ जागतिक चळवळ आहे, त्याला कुठल्याही केंद्राचं नाव, त्या चळवळीचा तो सदस्य असतो. बस कामापुरतं, कामासाठी सोयीचं व्हावं म्हणून तो केंद्रात असतो. ही म्हणजे केंद्राचा म्हणजे नवी मुंबई म्हणजे ह्याच नाही असं नाही, मग चुनाभट्टीचा नाही असं नाहीये. तो धम्मचारी असतो, पूर्ण चळवळीचा असतो. ही आपल्याजवळ म्हणजे ज्याला काय म्हणूया की थोडा गैरसमज होऊ शकतो, ओघवत्या वाणीत बोलू शकतो की ह्या केंद्राचा, पण त्याची मूळ जे नाळ आहे ते त्रैलोक्य बौद्ध महासंघ, महासंघ कुठलं म्हणत नाही मी, भारत, इंग्लंड, फक्त हे म्हणेन. आणि ती जागतिक चळवळ आहे, म्हणजे जगामध्ये 40 देशामध्ये आपली चळवळ आहे. त्या चळवळीचं स्पिरिट आहे. आपण धम्मचारी बनणं, जे आपण घेतो, जे करतो, जे विचार करतो ते स्पिरिट आहे एक, ते ती वस्तू नाही कुठली. त्या स्पिरिटसाठी आपण, त्या चैतन्यासाठी आपण हे सगळं प्रयत्न करत आहोत. ह्या चैतन्यामध्ये आपल्याला राहता आलं पाहिजे आणि जे आपला अनुभव आहे तो आपल्याला शेअर करता आला पाहिजे. हेच धम्मचारी म्हणून आपलं कर्तव्य आहे. महत्वाची गोष्ट मी हेच सांगेन, काहीही असो, तुम्ही तुमच्या आचार्याबरोबर, तुम्ही तुमच्या कल्याण मित्राबरोबर इथून पुढे खूप चांगला जाणीवपूर्वक संपर्कात राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्यासाठी चॅप्टर असतो, त्या चॅप्टरला नियमित असलं पाहिजे. तिसरी गोष्ट, तुमचे जे आचार्याच्या बरोबरचे जे शिबिरं होती त्यांना तुम्ही नियमित गेला पाहिजे. धम्मचारींचे जसे तुम्ही धम्मशिबिरं करत होता आधी, धम्मचारी झाल्यानंतर वर्षातून किमान एक तरी धम्मचारींचं शिबिर केलं पाहिजे. धम्मचारी झाला असं म्हणतात, तुम्हाला वर्षाला नाही जमणार, 2 वर्षाला तरी एकदा तरी संपर्क व्यक्तिगत आपलं सॉलिटरी केली पाहिजे. ह्या धम्मचारीच्या प्रोसेस आहे आपल्याला करताच आल्या पाहिजे. ऑर्डर डे, हा ऑर्डर मीटिंग, ऑर्डर डे, धम्मचारींचे जे जे ऍक्टिव्हिटीज आहेत त्याला नियमित उपस्थित असले पाहिजे. पण मी आज अधिक गांभीर्याने सांगतो, तुमच्या आचार्याशी तुमचे चांगले संपर्क, धार्मिक संपर्क, तक्रारीचे नाही, तुमच्या आपल्या धार्मिक जीवनामधल्या जे काय आपलं आहे, जे काय फील होते आपल्याला, ते व्यक्त करता आलं पाहिजे, ते सांगता आलं पाहिजे. मग आपल्या आचार्याला आपण काही समजू, पण आता आपण सगळेजण बोलत होतो आचार्याविषयी कसं वाटतं, तर ते जे आहे ना ते आपल्याला जिवंत ठेवता आलं पाहिजे. सांगण्यापुरतं नाही, तर ते आपल्या कृतीमधून आलं पाहिजे. त्या दृष्टीने आपल्याला इथून पुढे प्रयत्न केला पाहिजे. नंतरची गोष्ट आहे की तुम्हाला PBMG ला थोडंसं घेऊन जाता आलं पाहिजे.
इतर ह्याच्यामध्ये, इतर वातावरणामध्ये तुम्हाला सांगता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. धम्म संघरचिताच्या अंडरस्टँडिंगबद्दल तुम्हाला सांगता आलं पाहिजे. व्यक्तिगत जीवनामध्ये आपणाला दिलेल्या साधना असतात ज्या आचार्य देतात, त्या साधनांवर प्रामाणिक असलं पाहिजे. जे काय होते ते बोलता आलं पाहिजे. जो आपल्याला दिलेला चॅन्टिंग करायला जो दिलेला मंत्र असतो त्याचं स्मरण असलं पाहिजे. खूप गोष्टी येतात, पण मला वाटतं एवढ्याच गोष्टी जर आपण ठेवल्या काही काळ आणि त्या आपण शेअरिंग करत राहिला तर मला वाटतं की काही दिवसांनी म्हणजे अशी तर बीज पडले ना आणि आताशी तर अंकुरते, अजून झाड नाही आलं. त्याला जतन केलं पाहिजे. एखाद्या झाडाचं जतन करायचं खूप काळजी घ्यावी लागते बघा तुम्ही, नाहीतर त्याला कुणीतरी येऊन बकरी खाऊन जाईल किंवा वाळून जाईल किंवा सडून जाईल, काय होईल सांगता येत नाही. पण जे दक्षता घेतली, त्याची देखरेख केली, त्याला योग्य खत पाणी घातलं, त्याला व्यवस्थित पाणी घातलं तर ते लवकर वाढेल झाड, ते फुलेल, ते फळेल ते, आणि ती फळं खाणे स्वतः स्वतः झाड स्वतःची फळं नाही खात, पण ती फळं चाकण्यामध्ये जी धन्यता असेल, जे छान वाटेल, जे काय म्हणतात ज्या फिलिंग्स असतील, तेच तर आपलं मेन आहे ना. त्याच्यासाठी आपल्याला आता पण आपल्याला हे जी जी आता बोलतं त्याविषयी जागृती नेहमी आपल्याला प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण आपल्याला त्या जागृतीला तेवत ठेवता आलं पाहिजे. बाबासाहेब पण म्हणाले होते, भगवान बुद्ध पण म्हणाले होते की आपलं इथून पुढे जागृतीपूर्वक जीवन असतं. कुठली जागृती तुम्ही ठरवा, ते बऱ्याचशा आपल्याला गोष्टी मिळतात. मला वाटतं आजच्या दिवसापुरतं एवढं खूप झालं. मी पुन्हा एकदा नव्या धम्मचारींनी जे काय व्यक्त केलं त्याच्याविषयी मी फार गंभीर आहे, त्यांना त्यांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि नक्कीच की त्यांचं भावी धर्मजीवन त्यांच्यासाठी आणि संघासाठी आणि समाजासाठी लाभदायक ठरेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि मी आजच्या शिबिराचं सांगता प्रीत्यर्थ पुन्हा एकदा मी सगळ्यांचंच धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हे एवढं चांगला शिबिर हे आयोजन केलं, एवढ्या चांगल्या प्रकारे त्याला पार पाडलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी नवी केंद्र चेअरमन satyakumar म्हणून एक प्रतिनिधित्व म्हणून त्यांचं पुण्यानुमोदन करतो आणि इथंच थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम.